दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवघ्या सात दिवसात सशस्त्र दरोडेखोरांच्या टोळीला गजाआड करत मोठे यश मिळवले आहे. सुधागड तालुक्यातील गोंदाव, हातोंड आणि माठळ गावांमध्ये घरफोडी करणाऱ्या या टोळीने गावकऱ्यांमध्ये दहशत पसरवली होती. सव्वीस जुलैच्या रात्री जेव्हा गावकरी गाढ झोपेत होते तेव्हा या दरोडेखोरांनी गावात धुमाकूळ घातला. बंद दरवाजे तोडून शस्त्रांचा धाक दाखवत त्यांनी घरातील दागिने, रोख रक्कम आणि मौल्यवान वस्तू लुटल्या. सुमारे पासष्ट हजारांहून अधिक किमतीचा मुद्देमाल लंपास करत ही टोळी पसार झाली. या घटनेने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. धक्कादायक म्हणजे या दरोडेखोरांपैकी एकाने फिल्मी डायलॉगबाजी करत झुकेगा नहीं पुष्पा अशी दर्पोक्ती केली. या गंभीर घटनेची दखल घेत पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी तातडीने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे तपास सोपवला. पोलीस निरीक्षक मिलिंद सापडे यांच्या नेतृत्वाखाली दहा पथकांनी सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे दरोडेखोरांचा माग काढला. खालापूर आणि पुणे परिसरात लपलेल्या या टोळीला पकडण्यासाठी वेगवेगळी पथके रवाना झाली. अवघ्या सात दिवसात सहा दरोडेखोरांना अटक केली. पोलिसांनी त्यांच्याकडून लुटलेला मुद्देमाल जप्त केला. आरोपी अजय एकनाथ चव्हाण, वय वर्ष तेवीस, सध्या राहणार खालापूर, आकाश पंजाबराव चव्हाण, वय वर्ष वीस, राहणार खालापूर, सुनील प्रकाश चव्हाण, वय वर्ष बत्तीस, राहणार कर्जत, मल्हारी भानुदास चव्हाण, वय वर्ष तीस, राहणार खालापूर, सोमनाथ भानुदास चव्हाण, वय वर्ष तीस, राहणार खालापूर आणि सुजल महेश चव्हाण, वय वर्ष एकोणीस, राहणार खोपोली यांना पोलिसी खाक्यात दाखवताच त्यांनी दरोड्यांची कबुली दिली आहे. यातील एक आरोपी फरार असल्याचे समजते. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.